Maharashtra TV आपल्या हक्काचा मीडिया.
हा,
काय निवेदन दिलं आपण, काय मागणी आहे आपल्या?
गेल्या दोन वर्षापूर्वी धाराशिव शहरासह जिल्ह्यातील ज्या जमिनी होत्या त्या जमिनी जिल तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी कुणालाही विश्वासात न घेता, कुणालाही नोटीस न देता, कुणालाही सूचना न करता ज्या वर्ग एकच्या जमिनी होत्या त्या वर्ग दोन मध्ये केलेल्या आहेत आणि त्या जी जमिनी वर्ग दोन मध्ये केल्या त्या अगदी सुट्टीच्या दिवशी हा प्रकार केलेला आहे. तो आमच्या या जिल्ह्यातल्या सर्व लोकांसाठी तो त्या दिवशीचा दिवस हा आमच्यासाठी काळा दिवस झालेला आहे. गेल्या दोन वर्षापासून जिल्हाधिकारी उस्मानाबाद धाराशिव यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब यांच्याकडे आम्ही सातत्याने जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत पाठपुरावा केला. ज्या वर्ग दोन जमिनी होत्या त्या वर्ग एक मध्ये करण्यासाठी हा पाठपुरावा गेल्या दोन वर्षापासूनचा जो पाठपुरावा आहे त्या पाठपुराव्याला पाठपुराव्याचा पाठपुरावा केल्यामुळं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी एक सदस्यीय समिती निर्माण केली आणि बीडचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय अविनाशजी पाठक साहेब यांच्याकडे वर्ग दोन असलेल्या जमिनी वर्ग एक मध्ये घेण्याचा अहवाल द्यावा म्हणून त्यांनी एक सदस्यीय समिती निर्माण केली आणि त्या सदस्यीला सदस्यांना सांगितलं की हा अहवाल एक महिन्याच्या आत देण्यात यावा म्हणून. मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाशजी पाठक साहेबांनी महाराष्ट्र शासनाकडे हा अहवाल दिलेला असावा अशी आमची मानसिकता झाली, कारण एक महिन्याचा कालावधी दिलेला होता, त्या त्यावर दोन महिने पूर्ण उलटलेले आहेत. तर आमची अपेक्षा अशी आहे की अविनाशजी पाठक साहेबांनी महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब यांच्याकडे तो अहवाल देऊन आम्हाला उस्मानाबादकरांना, धाराशिवकरांना न्याय मिळवून द्यावा अशा आशयासाठी आज आम्ही धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकरी, प्लॉटधारक या सगळ्यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली की हे तात्काळ महाराष्ट्र शासनाकडे आपण निवेदन आमचं द्यावं आणि आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आमच्या भावना समज आमच्या भावना ज्या आहेत त्या महाराष्ट्र शासनापर्यंत आपण पाच पाठवाव्यात अशा आशयाचं आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि अपेक्षा आहे की या आठ ते पंधरा दिवसामध्ये आम्हाला महाराष्ट्र शासनाचे महसूल मंत्री विखे पाटील साहेब हे न्याय मिळवून देतील अशी अपेक्षा आहे. आणि एक सगळ्यात महत्वाचं, आम्ही विखे पाटील साहेबाला विनंती करतोय की लवकरात लवकर आपण करावं, कारण दोन वर्षाचा कालावधी झाला आहे.
या धाराशिव जिल्ह्याचा, उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार महायुतीचा पडलेला आहे, हेही आपण लक्षात घ्यावं. येणाऱ्या काळामध्ये विधानसभा आहे, त्या विधानसभेला सामोरे जाण्यासाठी या धाराशिव जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना, प्लॉट धारकांना न्याय मिळवून द्यावा अशी आपल्याकडे आम्ही अपेक्षा करतोय.
राजे,
वर्ग दोन जमिनीचा विषय धाराशिव जिल्ह्यातील अद्याप सुटलेला नाही. मध्यंतरी आचारसंहिता लागली म्हणून आम्ही त्याचा पाठपुरावा थांबवला होता. आचारसंहिता संपल्या संपल्या आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही परत निवेदन देण्यासाठी आलो आहोत. दोन वर्ष झालं दिशाभूल होते. आमदार राणा जगजितसिंह पाटलांनी आम्हाला शब्द दिला होता आणि विखे पाटलांनी शब्द दिला होता की पंधरा दिवसात वर्ग दोन जमिनी वर्ग एक करू. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी या लोकांनी केलेली नाही. आता आपण परिस्थिती जर पाहिली तर ग्रामीण भागामध्ये जिल्ह्यात ऐंशी टक्के आणि शहरी भागामध्ये सुद्धा ऐंशी टक्के जमिनी या वर्ग दोन मध्ये मोडतात.
आज काय केलं तुम्ही?
सर्वसामान्य आज या ठिकाणी मागील आम्हाला जो शब्द दिला होता की पंधरा दिवसात आम्ही वर्ग दोनचं प्रकरण निकाली काढू आणि जमिनी वर्ग एक करू, पण त्याची कुठली अंमलबजावणी झाली नाही म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आज जमलो आहोत.
आज काय केलं?
पुढील निषेध काय केला आपण आज? निषेध काय केला आणि पुढची भूमिका काय असेल?
निषेध म्हणजे आज आम्ही सूचना देतोय थोडक्यात सुरुवातीला त्यांना, कारण की आम्ही येत्या आठ दिवसामध्ये आमची भूमिका स्पष्ट करणार आहेत. जर योग्य असं त्यांनी न्याय दिला नाही तर परत आम्ही शेतकरी घेऊन रस्त्यावर उतरू.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.